नमस्कार, मी पुष्पा गांगर्डे आई तुमच्या संवादाची सोबती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की कुणाल किती स्पष्ट बोलत आहे म्हणून. तर यासाठी आपलं आईनेच आईला केलेल्या मार्गदर्शनाच्या म्हणजे मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे तो एवढा स्पष्ट बोलत आहे. ज्या मुलांना कमी बो बोलता येतं म्हणा किंवा ज्यांना अजिबात बोलता येत नाही त्या मुलांच्या आईने जर या व्हिडिओ वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर ते त्यांच्या मुलाशी बोलत राहिल्या तर त्यांचे मुलं नक्कीच चांगल्याप्रमाणे बोलतील आणि ते बोलतील. समजा मी नुसती म्हटले की ते बोलतील बुवा असं सांगितल्याने होत नाही, तर म्हणून मी मध्ये मध्ये जे मुलं चांगले बोलायला लागले त्या मुलांच्या पालकांचे आणि मतं आणि ती मुलं कशी बोलतात याचे व्हिडिओ या चॅनलवरती दाखवत असते. आता यापूर्वी आपण सकाळ झाली, सकाळ झाल्यावर आपण मुलाशी कशा प्रकारे बोललं पाहिजे याविषयी एक व्हिडिओ झाला. त्यानंतर चला आपण दात घासूया यावर आपण एक व्हिडिओ केलेला आहे. म्हणजेच आपण प्रत्येक कृती करताना कसं बोलावं याविषयी मी व्हिडिओ तयार करते. आता आणि त्या पद्धतीने जर आपण बोलत राहिलो तर त्या मुलांचा शंभर टक्के सहा महिन्यातच चांगल्या प्रकारे ती मुलं बोलायला लागतात. आणि जर तुम्हाला यामध्ये पण हे व्हिडिओ पाहून पण जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही माझ्या मोबाईलवरती फोन करून मार्गदर्शन घेऊ शकता किंवा तुम्ही येऊन एक वेळेस मला भेटू शकता. त्यावर तुम्हाला मी थोडंसं मार्गदर्शन करेल आणि त्यानंतर तुम्ही व्हिडिओ पाहून पण त्या पद्धतीने शिकू शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट सदोतीस वीस सत्त्याण्णव. या फोनवरती तुम्ही मला फोन करून तुमच्या मुलाच्या भाषेचा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ते विचारू शकता आणि त्याविषयी मार्गदर्शन, जर तो प्रॉब्लेम कसा आहे फोनवर बोलण्यासारखा असेल तर मी तो फोनवर तुमच्याशी क्लिअर करू शकते किंवा वैयक्तिक पण फोनवरती मार्गदर्शन करू शकते. नाहीतर ज्यांना शक्य असेल, जे जवळपासचे असेल, मी नगर येथे राहते, अहमदनगर अहिल्यानगर येथे, तर तुम्ही तिथे पण येऊन मला भेटू शकता. आणि यासारखे तुम्हाला जर भाषा शिकण्यासाठी काही अडचणी असतील, मुलं जर आपल्याला पहिलं माहीत पाहिजे की दोन वर्षापर्यंतची मुलांची किती भाषा असते. दोन वर्षापर्यंतच्या मुलांना पूर्ण वाक्यामध्ये आपल्या सर्व आपले स्वतःचे सर्व विचार सांगता येतात एवढी भाषा डेव्हलप असली पाहिजे आणि आपल्याला हव्या असणाऱ्या गोष्टी ते पूर्ण वाक्यामध्ये बोलतं. उदाहरणार्थ जेवताना त्याला काय खायचे त्या पदार्थांची नावं सांगून तो सांगू शकतो, आज मला मेथीची भाजी वरण भात खायचे, मला आज लाल रंगाचा शर्ट पॅन्ट घालायचे आहेत, नाही रंग सांगता आला तर मला मामाने घेतलेले कपडे सा घालायचे आहेत. या प्रकारचं पूर्ण वाक्यातलं संभाषण मुलांना येत असतं. हे आपण लक्षात ठेवून पाहायचं की आपलं मूल किती वय आहे आणि तो किती प्रमाणात बोलत आहे हे जेव्हा आपल्याला कळेल की आपल्या मुलाला किती भाषा आली पाहिजे, तेव्हाच आपल्याला कळेल की आपल्या मुलाला किती म्हणजे गरज आहे भाषा शिकवण्याची की तो आहे. नाहीतर आपण किती तीन चार वर्षाचं झालं तरी तो लहान आहे लहान आहे असं म्हणून थांबतो. किंवा सुशिक्षित लोकांनाही जुने पूर्वीची लोकं सांगतात की माझा मुलगा पाच वर्षाचा झाल्यानंतर बोलला, माझा मुलगा सहा वर्षाचा झाल्यानंतर बोलला. आणि अशा पद्धतीने जे पालक मोठे लोक म्हणजे मा जे मागचे लोक सांगतात ते ऐकून शांत राहतात, तर त्या मुलांचा भाषा विकास उशिरा होतो किंवा काही मुलांची भाषा स्पीच थेरपी दिल्याशिवाय डेव्हलप होतच नाही. तरी पण आपण नॉर्मल मुलं असलं तरी त्याबरोबर कसं संभाषण करावं याची जर आपल्याला थोडीशी माहिती असेल तर आपला मुलगा लवकर डेव्हलप होतो. भाषा जितकी लवकर डेव्हलप होईल त्या त्या पद्धतीने तो पुढचं ज्ञान जादा जास्त घेऊ शकतो. समजा पहिलीच भाषा डेव्हलप नसेल तर तो त्याच्या पुढचं कसं कधी शिकणार, त्यामुळे सगळ्याच गोष्टींना उशीर होत राहतो. म्हणून वयाच्या प्रमाणात त्यांना ज्या पुढे जायचं असेल वयाच्या प्रमाणात त्याची भाषा डेव्हलप व्हायची डेव्हलप आहे किंवा नाही हे जेव्हा आपल्याला पाहायचं असेल तर तुम्ही या प्रकारचे व्हिडिओ पाहत राहा आणि त्यावरील मार्गदर्शनाप्रमाणे वाग त्यांच्याशी वागा, म्हणजे त्यांच्याशी बोलत राहा, म्हणजे त्यांची भाषा तेवढी डेव्हलप होईल. आणि यासारखे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत राहील, त्या त्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.